अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एक कुष्ठरोगी येशूकडे आला आणि त्याच्यापुढे गुडघे टेकून त्याला विनंती करून म्हणाला, आपली इच्छा असली तर मला शुद्ध करावयास आपण सामर्थ्य आहात. तेव्हा त्याला त्याचा कळवळा आला. त्यांनी हात पुढे करून त्याला स्पर्श केला आणि म्हटले, माझी इच्छा आहे, शुद्ध हो. तेव्हा लागलीच त्याचा कुष्ठरोग जाऊन तो शुद्ध झाला. मग त्याने त्याला सक्त ताकीद देऊन लागलेच पाठवून दिले आणि सांगितले, पहा, कोणाला काही सांगू नको, तर जाऊन स्वतः याजकाला दाखव आणि त्यास प्रमाण पटावे म्हणून तू आपल्या शुद्धीकरता मोशेने नेमलेले अर्पण कर. पण त्याने तेथून जाऊन घोषणा करून या गोष्टीला इतकी प्रसिद्धी दिली की येशूला उघडपणे शहरात जाता येईना, म्हणून तो बाहेर अरण्यातच राहिला. तरी लोक चहूकडून त्याच्याकडे आलेच. चिंतन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या काळामध्ये कुष्ठरोग झालेल्या व्यक्तीला मोशेच्या नियमशास्त्राप्रमाणे समाज बहिष्कृत करण्यात येत असे. पीडित व्यक्तींचे समाजापासून दूर स्वतःचे राहण्याची व खाण्याची व्यवस्था करायची असते. लोकांसमोर येताना त्यांनी स्वतःला अशुद्ध अशुद्ध असे घोषित करावे. कुष्ठरोगाने पीडित असलेल्या लोकांकडे द्वेष भावनेने पाहण्यात येत असे. सर्वांपासून त्यांचे संबंध जवळजवळ तुटलेलेच असत आणि वेदनामय मरण त्यांच्या वाटेला येत असे. या मरणापासून त्यांची सुटका होणे कठीण. परंतु आजच्या शुभवर्तमानात आपण पाहतो की एक कुष्ठरोगी आशेने येशूजवळ येतो, कारण त्याचा विश्वास होता की प्रभू येशू त्याला बरे करेल. प्रभू येशूसमोर गुडघे टेकून त्याला विनंती करण्यामध्येच त्याचा प्रभूवरील विश्वास प्रकट होतो. कुष्ठरोगी प्रभू येशूला म्हणतो, आपली इच्छा असेल तर मला शुद्ध करावयास आपण सामर्थ्य आहात. प्रभू येशूला त्याची दया आली आणि त्यांनी त्याला स्पर्श करून म्हटले, माझी इच्छा आहे, शुद्ध हो. आणि लागलेच त्याचा कुष्ठ जाऊन तो शुद्ध झाला. कुष्ठरोग्यांना कोणाही स्पर्श करीत नसे, पण प्रभू येशूने त्याला स्पर्श करून त्याला दाखवून दिले की तो देवाचा लेकरू आहे. प्रभू येशूने फक्त त्याच्याच शरीराच्या बाहेरील कुष्ठ घालवला नाही, तर त्याच्या अंतर्यामाला स्पर्श करून त्याचा आत्मा देखील शुद्ध केला. प्रभू येशू आपणा सर्वांना देखील स्पर्श करून आपल्या अंतःकरणातील पापांचा कुष्ठ शुद्ध करू इच्छितो. प्रभूजवळ येण्यास, त्याच्यासमोर गुडघे टेकून त्याच्या सामर्थ्याचा अनुभव घेण्यास आपण तयार आहोत का?